पुणे बार अँड बेंचच्या रूपाने वकिलांसाठी व्यासपीठ निर्माण झाले आहे. वकिलांचे स्वरूप पुढच्या 5 वर्षात बरेच बदलणार आहे. बदलणाऱ्या चित्राचे प्रतिबिंब या वृत्तपत्रात उमटावे, अशी अपेक्षा व्यक्त करून ज्येष्ठ विधितज्ज्ञ सुधाकरराव आव्हाड म्हणाले की पुणे बार अँड बेंचच्या माध्यमातून वकिलांना व सामान्यांनाही मार्गदर्शन व्हावे. संविधान साक्षरता ही लोकशाहीची गरज आहे. पुणे बार अँड बेंचच्या कायदेविषयक वर्तमानपत्राच्या पहिल्या अंकाची शुभारंभाची घोषणा औपचारिक कार्यक्रमात झाली. प्रथम अंकाचे आनंदाच्या आणि उत्साही वातावरणात प्रकाशन करण्यात आले. पुणे जिल्हा न्यायालयाच्या आवारात पुणे बार असोसिएशनतर्फे गणेशोत्सव साजरा करण्यात येतो. या सांस्कृतिक कार्यक्रमाचा भाग म्हणून पुणे बार अँड बेंचचे अनावरण करण्यात आले. मोदकाचा आस्वाद वकील वर्गाने घेतल्यानंतर कार्यक्रमाचा समारोप झाला.
आहे. मला विशालचं कौतुक वाटतं. मित्रांनो, मळलेल्या वाटाने जाणारे सगळेच आपण असतो. नवीन वाट निर्माण करणारा असताना त्याचं नाव जगात राहत असतं. पुण्यामध्ये 15,000 वकील आहेत, पुणे जिल्ह्यात 15,000 वकील आहेत, महाराष्ट्रामध्ये 2 लाख वकील आहेत, भारतामध्ये 22 लाख वकील आहेत. त्याच्यापैकी असं वर्तमानपत्र करणार हा एकटाच आहे, अशा प्रकारचं साप्ताहिक करणार हा एकटाच आहे. आणि म्हणून वकिलांच्या मध्ये वैशिष्ट्यपूर्ण काम करणारी व्यक्ती म्हणून मला त्यांचा विशेष आदर आहे. मित्रांनो, आपल्यापैकी बहुतेकांना माहीत असेल नसेल, परंतु विशालजी भारतातला असे एकही कोर्ट नाही की तिथे जात नाही. JMFC पासून सुप्रीम कोर्टापर्यंत सगळीकडे ते प्रॅक्टिस करतात. त्यांना कोणत्याही बाउंड्रीचा अडथळा नाही. There is a trans boundary effect. ते महाराष्ट्राबाहेर आणि दिल्लीपर्यंत वकिली करत असतात, हे मला स्वतःला अनुभवाने माहिती आहे. असा हरहुन्नरी माणूस आणखी एक जबाबदारी आपले दोन मित्र प्रशांत आणि हेमंत आणि पल्लवीताईच्या सहकार्याने जबाबदारी पेलवत आहे, याबद्दल खरंच माझ्या त्यांना शुभेच्छा. हा जो नवीन प्रकल्प त्यांनी सुरू केला आहे मित्रांनो, तो प्रकल्प करताना मी तो अंक वाचत होतो. तो अंक वाचता वाचता जसं ते मगाशी म्हणाले की त्याच्यात परदेशी सरांचा आहे, श्री शिंदे सरांचा आहे, त्यात एक खोपडे सरांचा एक आता आहे का मला माहित नाही, समोर नाही. खोपडे सरांचा एक फार सुंदर लेख आहे, हटके लेख आहे, आपण जरूर वाचा. म्हणजे थोडक्यात या सगळ्यांची बाजू मांडता मांडता ती पक्षकाराची पण बाजू मांडावी. मी इथे येण्यापूर्वी साहजिकच शिक्षक असल्यामुळे थोडा सर्च केला की अशा प्रकारचं पिरियडिकल साप्ताहिक किंवा मासिक कोणी सुरू केलं आहे का. अनेक सापडले, अनेक अशा प्रकारची मासिकं आहेत, पिरियडिकल्स आहेत, मात्र ती वकिलांची आणि वकिलांच्या साठीची आहेत, वकिलांची साठी माहिती देण्यासाठी आहेत. मात्र आमच्या या सन्मित्रांना, या त्रिवर्गांना हा जो प्रकल्प हाती घेतला आहे हा काही वकिलासाठी नाही. It is also for consumer of justice. जो आपला पक्षकार आहे तो पक्षकार म्हणजे कंझ्युमर ऑफ जस्टिस आहे. त्या पक्षकारासाठी सुद्धा हे व्यासपीठ यांनी निर्माण केलेलं आहे, हे याचं वैशिष्ट्य असेल. म्हणजे इथून पुढे त्यांच्या ह्या साप्ताहिकामध्ये जे पक्षकार आहेत ते पक्षकारही आपले मुद्दे मांडत जातील, आपल्या अपेक्षा मांडत जातील आणि आपल्या सर्व वकिलांना कळेल, अरे पक्षकारांच्या नेमक्या आपल्याकडनं बदलत्या अपेक्षा काय आहेत. या नवीन अंकांच्या मध्ये साहजिकच वकिलीचं जे बदलतं स्वरूप आहे की जे पुढच्या 5 वर्षामध्ये पूर्ण बदलणार आहे. आताची वकिली 5 वर्षांनी राहणारच नाही. वकिलीचं संपूर्ण स्वरूप पुढच्या 5 वर्षातच बदलणार आहे, कदाचित त्याच्या अगोदरही बदलेल. आणि आता आपण जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि कृत्रिम बुद्धिमत्ता येऊ घातलेली आहे त्याच्या आधारे तर संपूर्ण चित्र बदलणार आहे. मग हे बदलणाऱ्या चित्राचं यांनी आपल्या ह्या साप्ताहिकाच्या मध्ये नक्कीच अंतर्भाव केला पाहिजे. एक गोष्ट दर अंकात मला असं वाटतं यावी की artificial intelligence updates as to law. Artificial intelligence या क्षेत्रामध्ये तुम्हाला एक उदाहरण सांगतो. परवा अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टासमोर, फेडरल कोर्टासमोर एक व्यक्ती आपल्या गावावरनं व्हीसी मार्फत आर्ग्युमेंट करत होता. त्या आर्ग्युमेंट चालू असताना तो जरा ब्लर असा तो व्हिडिओ दिसत होता. त्या न्यायाधीशांना जरा शंका आली अमेरिकेच्या, ते म्हणले जरा तुमचा व्हिडिओ जरा क्लिअर करा. त्यांनी तो व्हिडिओ क्लिअर केल्यानंतर लक्षात आलं अध्यक्ष की एक रोबो आर्ग्युमेंट करत होता. म्हणजे थोडक्यात अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टाला सुद्धा, फेडरल कोर्टाला सुद्धा रोबो मार्फत आर्ग्युमेंट करायला लावून फसवण्यात येत होतं. इथून पुढे हे नवीन राहणार नाही. भारतामध्ये सुद्धा आता अशा प्रकारची वकिली येणार आहे, अशा प्रकारचे वेगवेगळे फंडामेंटल प्रिन्सिपल्स बदलणार आहेत. त्या बदलत्या प्रिन्सिपलचा आपण नक्की दखल घ्यावी आणि त्याप्रमाणे नवीन वकिलांना मार्गदर्शन होईल हे पाहावं. यासोबतच आपल्या या पिरियॉडिकलमध्ये किंवा साप्ताहिकामध्ये नवीन वकिलांच्यासाठी वेगवेगळ्या इडियम्स असतील, फ्रेजेस असतील, आपल्या लॅटिन फ्रेजेस असतील, हे नियमितपणे एक सदर असावं. यासोबतच मी त्यांना कबूल केलेलं होतं विशालला की म्हणलं बाबा रे, जर का तुम्ही अशा प्रकारचं साप्ताहिक काढणार असाल तर संविधान साक्षरता लोकशाहीची गरज असा एक सदर निर्माण करा. त्याच्यामध्ये मला शक्य आहे तोपर्यंत मी दर अंकामध्ये एक छोटं का होईना संविधानाच्या संबंधीचा एक लेख लिहित जाईल. मित्रांनो, आपल्याला असं वाटतं की मला खूप गोष्टी माहिती आहेत, मला स्वतःला पण असं वाटतं खूप गोष्टी माहिती आहेत, पण कायदा असं क्षेत्र आहे कोणालाच खरं माहित नसतं. आणि आपण कधी कधी म्हणतो सर्वोच्च न्यायालय तरी माहिती असतं, पण जेव्हा कालचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय जेव्हा आज सर्वोच्च न्यायालय बदलतं मग आपल्याला कळतं अरे कालच्यानं काही कळत नव्हतं. म्हणजेच थोडक्यात अशा प्रकारची कायमची अपडेट असलेली, रिक्वायरमेंट असलेली असं हे सोशल सायन्स आहे. आपल्याकडे 1 + 1 कधीच 2 होत नाही, कधी 0 होतं तर कधी ते 10 पण होत असतं. आणि म्हणून अशा सोशल सायन्सची योग्य प्रकारची मेहनत करून अशा प्रकारचं वर्गीकरण करावं, ज्युनियर वकिलांना कसं उपयोगाचं ठरेल हे त्यांनी त्याचा अभ्यास करून ठरवलं पाहिजे. या संबंधाने आपला जो कायमचा मुद्दा आहे अध्यक्षांचा की आम्हाला हायकोर्ट बेंच पाहिजे, असावंच, असणारच आहे, होणारच आहे. मात्र त्यासाठी अध्यक्ष तुम्हाला आता हक्काचं एक आता काय मिळालं आहे तर साप्ताहिक मिळालेलं आहे. एक स्पेशल अंकच काढून टाका, पुण्याला का खंडपीठ हवं आणि त्याची कारण मीमांसा करणारा एक तुम्ही अंकच काढून टाका मित्रांनो. आणि याच्यातूनच आपल्या या माध्यमातून हायकोर्ट मिळण्यासाठी सुद्धा प्रयत्न होणार आहे. या सर्व पार्श्वभूमीवरती मी आमच्या या संपादकाला आणि सहसंपादकांना आणखी एक विनंती करेल, सिनियर वकिलासाठी काय करू नका. सिनियर वकिलांसाठी काहीच करायचं नसतं खरं तर, त्यांनीच उतारांसाठी काहीतरी करायचं असतं. तुम्ही नवोदित जे वकील आहेत ना, कोणचे नवोदित 10 वर्षापुढचे नको, विशेषतः 5-6 वर्षाच्या आधीचे आणि विशेष करून करोनाच्या काळात झालेले की जे 90%च्या पुढचे पास झालेले आहेत, त्यांना काहीतरी शिकवा, त्यांच्यासाठी काहीतरी सदर सुरू करा, त्यासाठी काहीतरी कॉलम सुरू करा आणि त्यांच्यासाठी अशा प्रकारची तुम्ही माहिती या तुमच्या ह्याच्यातनं द्या, ज्याद्वारे प्रत्येक आठवड्याला विशाल लोक वाट बघतील, अरे अजून कसं काय आलं नाही. आणि अशा प्रकारचं जे पिरियॉडिकल आहे हे लोकांना नक्कीच उपयोगाचं ठरेल. मित्र, आणखी कानमंत्र सांगून टाकतो, वकिलाकडनं पैसे काढणं फार अवघड असतं. त्यामुळे याचं जे सबस्क्रिप्शन आहे ना, हे सबस्क्रिप्शन नेमकं सेक्युअर करा. भले नाही रोजच्या रोज पैसे मिळाले जर आठवड्याला, कमीत कमी महिन्याला तरी तो वकील पैसे दिले याची खात्री करून घ्या, नाहीतर चॅरिटी बिगिन्स ॲट होम. एक तर तुम्ही एवढी कमी किंमत ठेवणार आणि तेही जर का वेळच्या वेळी मिळाले नाही तर मग आपल्याला ती अडचण यायला नको. त्यामुळे जसं संत म्हणाले प्रपंच करावा नेटका, तसं तुम्ही ते आर्थिक नियोजन पण व्यवस्थित करा. यासोबत मी तुम्हाला परत एकदा शुभेच्छा देतो. तुम्हाला मदत करणारे जे दोन विजय आहेत, ते दोन विजय त्यांच्या नावातच विजय आहे. विजय आंबाडे आणि तुमचे सहकारी त्यांच्या नावातच विजय आहे. बघा, कोणतंही वर्तमानपत्र, कोणताही प्रकल्प जेव्हा सुरू होतो ना, तो अगदी छोटा असतो, तो छोटासा वेल असतो, परंतु तो छोटीशी रोपटे लाविले द्वारी, त्याचा विरू गेला गगनावरी. तुमचं हे पिरियॉडिकल एक दिवस भारतभर काय आंतरराष्ट्रीय क्षेत्रात प्रसिद्ध व्हावा अशा तुम्हाला शुभेच्छा देतो. थांबतो.
नमस्कार. Journalism for justice Pune bar and bench ही संकल्पना मराठी वृत्तपत्राची वकिलांच्यासाठी, न्यायाधीशांसाठी, पक्षकारांसाठी आणि शिक्षण घेणाऱ्या विधी महाविद्यालयातील सर्व लोकांसाठी, या सर्वांसाठी एक व्यासपीठ आहे. माझी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी या मराठी वृत्तपत्रातून त्यांचे मत मांडावे व आपलं काहीही म्हणणं असेल जे सरकारपर्यंत पोहोचवायचं आहे, असं एकही व्यासपीठ माझ्या माहितीत नाही जे वकील, न्यायाधीश आणि पक्षकार तिघांसाठी असेल. तर
मी ॲडव्होकेट प्रशांत मच्छिंद्र शिंदे, व्यवस्थापकीय संचालक, पुणे बार अँड बेंचचा. पुणे बार अँड बेंच हा जो उपक्रम आम्ही सुरू केला आहे, हा नवोदित वकिलांसाठी, पक्षकारांसाठी आणि समाजातील घटकांसाठी, ज्यांना कायदेविषयक फारसं ज्ञान नसतं, कायद्यामध्ये कायदेविषयक काय आजूबाजूला आपल्या उलाढाली चालू आहेत, रोज काय सब्जेक्टवरती डिस्कशन चालू आहेत, हे सामान्यांपर्यंत पोहोचत नाही. तसंच नवीन जे वकील या क्षेत्रामध्ये वकिली व्यवसाय सुरू करण्यासाठी येतात, त्यांनाही याबद्दलची फारशी माहिती नसते. तर त्यांना याबद्दल माहिती होणं, साक्षरता होणं आणि वकिलांच्या समस्या, पक्षकारांच्या समस्या, जजेस लोकांच्या समस्या या सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही हा उपक्रम सुरू केलेला आहे.
हा जो आपला पेपर आहे पुणे बार अँड बेंच, ह्याच्यामध्ये हा सर्व ह्या व्यासपीठावरती नुसतेच वकिलांसाठी नाही तर लिटिगंटसाठी सुद्धा हा पेपर आहे. आणि ह्या पेपरमध्ये आपण लिटिगंट्सचे जे काय प्रॉब्लेम्स असतात, जे काय त्यांना कोर्टामध्ये फेस करावं लागतं, त्या सगळ्या गोष्टी आपण ह्याच्यामध्ये मांडणार आहोत की जेणेकरून त्यांना पुढच्या वेळेस सोयीसुविधा उपलब्ध होतील आणि त्यांचे जे काय प्रॉब्लेम्स आहेत त्याचं निरसन होईल.
नमस्कार, मी ॲडव्होकेट निलेश उप्पिन, पुणे बार असोसिएशनमध्ये मी गेली 18 वर्षे प्रॅक्टिस करतो. हा जो उपक्रम सुरू झालेला आहे पुणे बार अँड बेंच, हे जे साप्ताहिक आहे त्यामधून वकिलांना खरोखरच फायदा होणार आहे. म्हणजे मी आत्ता ह्याच्यामध्ये ओझरती नजर टाकली तर सर्वसमावेशक असं हे वृत्तपत्र आहे. एक केवळ तुम्हाला वकिलांसाठीच हे वर्तमानपत्र आहे अशातलं काही भाग नाही. जनरल पब्लिकला जरी बघायला गेलं तर ह्याच्यामध्ये सदर म्हणजे विनोदी किस्से सांगितलेले आहेत, ह्याला थोडीशी अध्यात्माची पार्श्वभूमी पण दिलेली आहे, बॉलिवूड हॉलिवूडचं सदर पण दिलेलं आहे, सोबत राशी भविष्य वगैरे अशा प्रकारचं पण हे आहे. तर सर्वसमावेशक अशा प्रकारचा हा पेपर आहे. वकिलांचा जर विचार करायचा जर झाला तर सिनियर ॲडव्होकेटचे काही ह्याच्यामध्ये अनुभव सांगितलेले आहेत. आता बऱ्याचदा आमच्या सारख्या वकिलांचं असं होतं की ही व्यक्ती सिनियर आहे हे माहिती असतं, परंतु बऱ्याचदा त्यांच्या पाठीशी जो आलेला अनुभव आहे किंवा जे काही खटले त्यांनी हे केलेले आहेत, तर अशा प्रकारचे अनुभव पण ह्याच्यामध्ये त्यांनी कथन केलेले आहेत. बिल्डिंगचा जर प्रश्न झाला तर आता इतके दिवस वकिलांना माहिती होतं की बाबा इथं बांधकाम चालू आहे, पण हे कशा प्रकारचं बांधकाम आहे, कशा प्रकारची डेडिकेटेड बिल्डिंग आहे हे मला ह्या वृत्तपत्रातून समजलं. तर वकिलांना निश्चितच ह्याचा फायदा होणार आहे. तर मी संपादकांना आणि सर्व पुणे बार अँड बेंच या साप्ताहिकाच्या टीमला शुभेच्छा देतो आणि उत्तरोत्तर ह्याची प्रगती अशीच होत जावं अशी शुभेच्छा व्यक्त करतो.
नमस्कार, मी ॲडव्होकेट राणी सोनवणे. मी शिवाजीनगर कोर्ट पुणे येथे गेली 26 वर्षापासून प्रॅक्टिस करते. आज बार आणि बेंच या पेपरचं उद्घाटन झालेलं आहे आणि हे वकिलांसाठी खूप फायदेशीर आहे. ज्युनियर्स असो किंवा सिनियर्स असो, हे पूर्ण मी वाचलं आहे की याच्यामध्ये काही वकिलांचं, जसं की आमचे खोपडे सर आहेत जे सरकारी वकील आहेत, त्यांची खूप छान मुलाखत आली की त्यांनी कशा पद्धतीने काम केले सरकारी वकील म्हणून आणि त्याबद्दल त्यांची सगळी माहिती आलेली आहे. असंच खूप सारे केसेसचा पण ह्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. एक माझी मैत्रीण आहे, एक या संपादकाची बहीण एकता काळे, तिच्या पण केसच्या विषयी माहिती आलेली आहे. बरेचसे ज्युनियर्स जे असतात ते ज्युनियर्सला खूप साऱ्या गोष्टी त्यांना शिकवायला लागतं आणि ह्या फील्ड, हे जे वकिलाचे जे प्रोफेशन आहे हे सेल्फ लर्निंग आहे. इथं वकिलाला बसून, ज्युनियरला बसवून असं सिनियर शिकवू नाही शकत. सिनियर कसं काम करतो हे ज्युनियरनी बघणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की हे जे पेपर आहे, हे पेपर सगळे ज्युनियर्स वकिलांना खूप उपयोगी आहे. कारण ज्युनियर्स वकिलाला एका पेपरमध्ये एक, आता हे पेपर जर आपण बघितला, साधारणतः 16 पानं आहेत. या 16 पाण्यामध्ये खूप सारं शिकण्यासारखं आहे, पहिल्या पाण्यापासून तर 16 पानापर्यंत. दुसरं म्हणजे की ॲडव्होकसी जे प्रोफेशन आहे, हे प्रोफेशन ह्याच्यामध्ये ॲडव्हर्टायझिंग नसतीये, पण ॲडव्हर्टायझिंग ही वेगळ्या पद्धतीने आपण करू शकतो की जसं की तुमची जी केस आहे, जी केस तुम्ही निकाली काढलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही यशस्वी झालेला आहे, त्या केसचा जर आपण इथं यामध्ये संकल्पना मांडली किंवा ती केस कशी जिंकली हे जर लिहिलं तर दुसऱ्या ज्युनियर्स लोकांना पण फायदा होईल आणि ज्या व्यक्तींनी ती केस जिंकली त्यालाही फायदा होईल. त्यामुळे हे जे पेपर आहे यांचं खूप खूप अभिनंदन आणि मला नक्कीच हे आशा आहे आणि खात्रीच आहे की हे पेपर खूप चांगल्या पद्धतीने प्रगती करेल. Thank you.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शिरीष जगदाळे. आज जो काही पेपरचा उद्घाटनाचा जो समारंभ झालेला आहे, सुरुवात तर छान झालेली आहे. लेखांची क्वालिटीसुद्धा चांगली दिसते सध्या तरी, अशीच मेंटेन करावी and best of luck for the publishers.
वकिलांना काय फायदा होईल किंवा?
वकिलांना याचा निश्चितच फायदा होणार आहे. चांगल्या प्रकारचे लेख तुम्हाला आपल्या लिगल पॅटर्नच्या संदर्भामध्ये वाचायला वगैरे मिळतील. अनुभव लोकांचे जसं जसे तुम्हाला माहिती पडतील त्यानुसार स्वतःच्या प्रॅक्टिसमध्ये याचा कसा उपयोग करून घ्यायचा, काय करायचं हे लोकांना बऱ्याच चांगल्या अंशी कळणार आहे ह्या पेपरच्या माध्यमातून. तर best of luck.
Pune bar and bench हे साप्ताहिक वकील लोकांसाठी सुरू झालेले आणि हे जे साप्ताहिक सुरू झालेले आहे हे वकील लोकांचे, न्यायाधीशांचे, पक्षकारांचे आणि एकूणच न्यायव्यवस्थेबद्दल जे काही प्रश्न असतील किंवा जे काही अडचणी असतील ते सर्व अडचणी सोडवण्यासाठी मार्गदर्शन म्हणून ते काम करणार आहेत. हे पुणे बार अँड बेंच जे साप्ताहिक सुरू झालेले आहे त्या साप्ताहिकाला माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.